कसमादे परिसर विकास मंडळ संचालित डॉ.दौ.सो.आहेर अनुदानित आश्रमशाळा विठेवाडी येथील विद्यार्थ्यांनी तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धेत चमकदार कामगिरी करत जिल्हास्तरीय स्पर्धेसाठी आपली जागा निश्चित केली आहे. या स्पर्धेत यशस्वी झालेल्या खेळाडूंची माहिती: 400 मीटर धावणे मुलींमध्ये हर्षाली राऊत प्रथम, दुर्गा पवार द्वितीय, माधुरी गवळी तृतीय. 200 मीटर अंजली राऊत द्वितीय, 100 मीटर ऋतिका पवार, अनिता अहिरे, कोमल खांडवी, योगिता भोये, हर्षदा गावित आणि रुपाली जाधव यांनी प्रथम क्रमांक पटकावला. 600 मीटर जयश्री खांडवी प्रथम, 400 मीटर 17 वर्षाखालील कोमल खांडवी प्रथम आणि वैशाली बागुल द्वितीय, 800 मीटर रुपाली खांडवी प्रथम आणि गायत्री साबळे द्वितीय. धावणे मुले 800 मीटर निवृत्ती चौधरी प्रथम. 14 खो खो वर्षाखालील या संघाने प्रथम क्रमांक पटकावला आहे. मुलींमध्ये या खेळाडूंना मुख्याध्यापिका ज्योत्स्ना सूर्यवंशी, पुष्पा देवरे, क्रीडा शिक्षक योगेश अहिरे, यशवंत चौरे आणि इतर शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे योग्य मार्गदर्शन लाभले. विद्यार्थ्यांच्या या यशाबद्दल कसमादे परिसर विकास मंडळाचे अध्यक्ष आमदार डॉक्टर राहुल आहेर, संस्थेचे उपाध्यक्ष डॉक्टर पोपट पगार, चिटणीस कृष्णा बच्छाव, खजिनदार रमेश शिरसाट, सदस्य प्रशांत आहेर, विलास निकम आणि प्रशासकीय अधिकारी दिनकर देवरे यांनी अभिनंदन केले आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्रासाठी शरद पवार.